गोरक्षनाथ भरपूर मरीज घेऊन गिरणार पर्वतावर दत्तात्रेयाकडे गेल्यानंतर तेथे तो तीन दिवस पर्यंत राहिला मग दत्तात्रेयाची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे जावयास निघाला त्यावेळेस मला बहुत दिवस झाले मच्छिंद्रनाथ भेटला नाही म्हणून त्यास एकदा माझ्या भेटीस घेऊन ये असे श्री दत्तात्रेयाने गोरक्षनाथास सांगितले एकीकडे दत्तात्रेयाने भरतृहरीस नाथपंथाची दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला व त्यास चिरंजीव केले मग त्याच्याकडून अभ्यास करविला ब्रह्मज्ञान रसायन कविता वेद या सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकविल्या आणि सागरी विद्यंतही त्याचे निपुण केले नंतर नाग अश्वत्थाच्या ठाई असलेल्या संपूर्ण दैवतांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यास तिकडे पाठविले तेथे जाऊन भरत्रुवरीने बावन्न वीर अनुकूल करून घेतले मच्छिंद्रनाथाप्रमाणे त्यासही सर्व देव अनुकूल होऊन वर देऊन गेले मग श्री भरत्रुवरात्रेयाने बदरिका श्रमास नेऊन तपश्वरेस बसविल्या व आपण गिरिनार पर्वतीया जाऊन मच्छिंद्रनाथाच्या भेटांची वाट पाहत राहिले दत्तात्रेयास विचारून गोरक्षनाथ निघाल्यानंतर तो गर्भगिरीवर येऊन मच्छिंद्रनाथास भेटला व त्याने त्यास दत्तात्रेयाचा निरोप सांगितला मग दत्तात्रेयाच्या दर्शनाकरिता काही दिवसांनी या दोघे जण निघाले ते वैदर्भ देशाचा मार्ग लक्षून जात असता कौंडणेपूर नगरात गेले तेथे त्या भिक्षेकरिता हिंडत असता त्याच्या असे दृष्टीस पडले की तेथील शशांगर राजाने क्रोधाविष्ट होऊन आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्यास गांवच्या चव्हाट्यावर टाकून दिले आहे शशांक राजा मोठा ज्ञानी धीट उदार सामर्थ्यशाली सत्वस्थ व तसाच सद्गुणी असताना मुलची इतकी भयंकर दशा करून टाकण्या इतका राजा का रागावला राजा रागावण्याचे कारण असे आहे की ज्या मुलाचे हातपाय तोडले तो राजाचा औरस पुत्र नसून शंकराच्या आराधनेमुळे तो राजास कृष्णा नदीत प्राप्त झाला होता पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजा संतान नव्हते त्यामुळे तो निरंतर उदास असे राजाची ती अवस्था पाहून त्याची स्त्री मंदाकिनी म्हणत असे असे मुलासाठी होऊन नाही असेल तर संतान होईल विचार करून काळजी वाहण्याचे सोडून द्या चिंतेने शरीर मात्र झिजत चालले आहे अशाने संसाराची गुळधाण होऊन जाईल अशा रीतीने राणीने त्यास उपदेश केला असंताही त्याचे चित्त स्वस्थ होईना मग राजाच्या मनात शंकराची आराधना करण्याचे येऊन त्याने प्रधानस बोलावून आणले व राज्याचा संपूर्ण कारभार त्याच्या स्वाधीन केला भग प्रसन्न करून घेण्याचा विचार ठरवून राजा स्त्रीसह तेथे जावयास निघाला तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमावर आला तेथे शंकराने त्या स्वप्नांत दृष्टांत तू तुअकानीय काळजी करू नको तुला येथे पुत्र प्राप्त होईल कृष्णा व तुंगभ्रा यांच्या मध्ये माझ्या वास्तव्य आहे समागम पार्वती ही आहे तरी तू आमची पूजा येथे नित्य करीत जा दृष्टांत झाल्यानंतर तो संगमावर मित्रिडोहान पाहू लागला असता तेथे एक जुनाट लिंग त्याच्या दृष्टीच पडली त्याची राजाने मोठ्या समारंभाने अरचा करून प्राणप्रतिष्ठा केली हाच रामेश्वर आहे अशी त्याची निष्ठा जडली मग तेथे दर्शनासाठी पुष्कळ लोक नित्य जावं लागले व जय जय शिव संगमेश्वर असे बोलू लागले राजा संगमेश्वरी नित्य पूजा करून त्यावर निष्ठा ठेवून कालक्रमित राहिला तेथून नजीकच्या भद्रसंगम गावात मित्राचार्य या नानवाचा एक मित्र राहत होता त्याच्या स्त्रियेचे नानुशरी ती मोठी पतिव्रता होती त्यांचं को ही कोटी अकांनीय संतान नव्हते म्हणून त्यांनी त्यात संगमेश्वराची शिवाची आराधना आरंभिली इकडे कैलासास शंकर कित्येक शंकराने बोलावून आणले पाया पडून त्यावेळेस शंकराचे प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली यामुळे नाचताना तिच्या तालासुरांतच पडली तेव्हा तिचा हा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला व त्याने तिला सांगितले सुरोचने तुझ्या मनातील हेतू मी समजलो तू मनाने भ्रष्ट झाली आहेस म्हणून भद्रसंगमीय मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी तुला जन्म प्राप्त होईल शंकराने सुरोचनेस असा शाप देताना ती भयभीत झाली स्वर्ग चुप होणार म्हणून तिला फारच वाईट वाटले शंकराशी अरथ होण्याचा विचार मनात आणल्याचा हा परिणाम अशी तिची खात्री होऊन तिला परम दुःख झाले मग तिने शंकराची स्तुती करून उशाप देण्याकरिता विनंती केली तेव्हा शंकराने प्रसन्न होऊन सुलोचने संशाप दिला तू आता मृत्यू लोक जन्म घे तुझी मनकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होता तू स्वर्गीत येशील याप्रमाणे औषापवाणी निघताच ती तेथून निघाली व मित्राचार्याची स्त्री शरयुगीच्या उदर्य तिचा जन्म झाला शरयू बरोबर होऊन नऊ महिने पूर्ण होतांच ती प्रसूत होऊन कन्या झाली ते कन्या मुळची अप्सरा असल्यामुळे तिचे स्वरूप अप्रतिम होते तीच नान कदंबा असे ठेवण्यात आले कदंबा बारा वर्षाची झाली तेव्हा तिच्या बापाने तिच्याकरिता वर पाहण्याचा प्रयत्न चालविला परंतु लग्न करण्याची तिची मर्जी नव्हती ती शंकराचे करण्यात नसे शंकराची पूजा करण्यासाठी आईबाप नित्य जात त्यांच्या त्यांच्यासमग् ती नेमाने जात असे परंतु ती मोठी होऊन तिला जसे समजू लागले तशी ती एकटीही शंकराच्या पूजेस देवालयात जावं लागली एके दिवशी ती एकटी शिवालयात गेली होती त्यावेळी या देवळात दुसऱ्या कोणी नव्हते जयशंकर म्हणून शिवाच्या पाया पडून मस्तक जमिनीस टेकाता शंकराने आपले प्रत्यक्ष रूप प्रकट केले तिला पाहतांत शिव कामातूर झाला मग तो तिला धरण्याचा विचार करून धानवं लागला तेव्हा ती तेथून मिसटून पळवं लागली शिवानेंनी तिच्या मागोमाग धानवत जाऊन तिला घरीले पण शंकराचा स्पर्श होताच ती सुलोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गास गेली परंतु कृत्य फसल्यामुळे शंकराच्या भलतीकडे गेले पाठ होऊन कृष्णा कृष्णांदी गेले कुणी अशाशांगर राजाने स्नान करून अर्घ्य देण्यासाठी हातांत उदक घेतले तोंड ते विर्या हातात आले व राजा सोंजळीत मनुष्य देहाचा पुतळा दिसू लागला मग आपण शंकराने प्रसन्न होऊन अयोनी संभव पुत्र दिला असा मनाशी विचार करून अति हर्षाने घरी जाऊन राजाने तो मुलगा मंदाकिनी राणीच्या स्वाधीन केला व तिला समुद्र वृत्तांत निवेदन केला ब्रह्मदेव शंकर विष्णू इंद्र बृहस्पती यापैकी कोणीतरी हा अवतार घेतला असावा असे त्यास वाटले मग राणीने आनंदाने त्या स्तनाशी लावताच पान्हा फुटून मुलगा दूध पिहू लागला त्याचे नानू कृष्णागर असे ठेवले व रीतीप्रमाणे सर्व संस्कार केले मग कान्ह दिवस तेथे राहून राजा कौरुण्य पुरास गेला पुढे कृष्णागराचे वय बारा वर्षीचे झाले तेव्हा त्याचे लग्न करण्याचे मनात आणून राजाने मुलाच्या रूपास व गुणांस योग्य अशी कन्या शोधावयास बरीच मंडळी देशोदेशी पाठविली त्या मंडळीने अनेक स्थळे पाहिली पण मुलाच्या योग्य मुलगी त्यांच्या पाहण्यात येईना मग ते सर्व परत कौडण्यपुरास गेले व त्यांनी सर्व मजकूर राजाच्या कानांवर घातला पुढे कान्या दिवसांनी मंदाकिनी राणी मरण पावली तिच्या वियोगाने राजास परम दुःख झाले राजाने वर्ष श्राद्धापर्यंतचे तिचे उत्तर कार्य केले पुढे राजास मदनाची पीडा होऊ लागली पण पुन्हा लग्न करण्यास त्याचे मन धजे शेवटी लग्न करण्याचा निश्चय करून त्याने प्रधानास आपल्याजवळ बोलाविले व त्यास आपला मनोदय सांगितला आणि माझ्या योग्य एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय असे विचारले तेव्हा प्रधानाने सांगितले की पुरोहिताने बऱ्याच मुलींच्या टिप्पणांच्या नकला करून आणलेले आहेत त्यापैकी या घटित पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते, ते, ते पाहावे मग त्याचा विचार करून लग्न जुळवण्यास ठीक पडेल मग प्रधानाने पुरोहितास बोलावून आणले व मुलींच्या सर्व पत्रिका पाहिल्या त्यांत चित्रकूटचा राजा भुजध्वज ह्याच्या कनेशे चांगले जमल ती मुलगी ही अत्यंत रूपवती असून उपवरही झालेली होती मग ही कामगिरी बजावण्याकरिता राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटास भुजध्वज राजाकडे पाठविले त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्या सर्व मजकूर कळविला भूजनवास राजासही ही गोष्ट मान्य झाली पत्रिका काढून पाहता कामी या नडण्याजोगे आल्या नाही मग त्यास मुलगी देण्याचे त्या राजाने कबूल करताना प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे दूध पाठविला तो कौंडणेपुरास गेल्यावर पत्र वाचून शशांगर राजास परमानंद झाला व तो लग्नासाठी चित्रकुटास गेला लग्न सोहळा उत्तम प्रकारे पार पडला नंतर भुजावंती स्त्री घेऊन राजा आपल्या नगरात परत आला त्यावेळेला भुजवंती वय तेरा वर्षाचे व कृष्णागर घडून आली की व तिची नजरानुजर झाली त्यापूर्वी तिने त्यास मिरखून पाहिलेल्या नव्हते एके दिवशी राजा शिकारीस गेला असताना राजपुत्र वावडी उडवावयास बाहेर पडला होता त्यास पाहताच भुजावंती कामाने व्याकुळ झाली मग तिने अवदासीस बोलावून सांगितले की तो पलीकडच्या घरी वावडी उडवीत आहे त्यास मजकडे घेऊन ये आज्ञा होताच दासीने कृष्णानराजवळ जाऊन तुला तुझ्या सापत मातेने बोलाविले आहे असा निरोप कळविला आईने निरोप पाठविला म्हणून राजपुत्र आनंदाने दासीस मागमे भुजावंतीकडे गेला त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीस गेला होता त्यानंतर ही दुसरी भेट बहुत दिवसांनी असून आपली माता आपणास बोलावून नेत आहे म्हणून आपले भाग्य असे त्यास वाटव वा लागले त्यावेळी भुजावंती रंगमहालाच्या दाराशी त्याची वाट पाहत उभी राहिली होती इतक्यात दासी कृष्णागरास घेऊन तिकडे आली व राजपुत्रास भुजावंती दाखवून निघून गेली कृष्णागर सापतन आईजवळ गेल्यावर त्याने आईस नमस्कार केला परंतु कामाने व्यथित झाल्यामुळे तिने हा आपला मुलगा आहे हा विचार एका बाजूस ठेवून अन्य नजरेने कृष्णागराकडे पाहिल्याने तो मनात दचकला ती जाऊन त्याचा हात धरून मला या वेळेस देऊन काम शांत कर असे तिने त्यासुबड सांगितले तसेच त्याने वश व्हावे म्हणून तिने दोन शब्द बोलून बराच आग्रह केला त्यावेळी कृष्णागराने संतापून तिची भीड तिला अतिशय खजित केले तो म्हणाला तू माझी प्रत्यक्ष सापत माता आहेस असे असता तू आज मजशी पापकर्म करावयास प्रवृत्त झालीस तू काय रानातले जनावर आहेस स्त्रियांची जात मंगळ व दुष्ट त्या कसा अनर्थ करून सोडतील याचा नेम नाही असे बोलून हात झिडकारून तो पुन्हा पतंग उडवावे गेला त्यावेळी कामाने आपला अंमल भुजावंतीवर बसविल्यामुळे ती देहभान विसरली होती जेव्हा हा आपला सापत पुत्र आहे असे तिच्या पूर्ण लक्षात आले तेव्हा ती भयभीत होऊन गेली तिने दासेस बोलावून सांगितले की मगाशी आम्ही तुझ्याकडून जो पुरुष आणविला तो कोणी परका नसून माझाच सावत्र मुलगा होता ह्यामुळे मोठ्याच अनर्थाची गोष्ट आपल्या हातून घडली आहे आता तो राजास ही हकीकत सांगेल व ती ऐकल्यावर राजा माझा प्राण घेतल्या वाचून राहणार नाही त्यात आता विष खाऊन आपणच जीवाचा घात करावा हे चांगले म्हणजे ही घाणेरडी गोष्ट उघडकीस येणार नाही स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय तिसावा समाप्त हा